हो, या दिवाळीला मी दोन साड्या आणि दोन ड्रेस घेणार आहे बघा.
घे की घे.
आणि माझ्या भावाच्या पोरांना पण दोन ड्रेस घेतो की ह्यावेळेस.
होय होय, किड्स वेअर पण आहे, घे इथं.
हा, आणि जाताना किराणा माल पण घ्यायचा आहे, त्यामुळे लय गडबड करू नकोसा.
ए, ही शितल वस्त्रनिकेतन आणि मेगा मॅाल आहे, इथं एकाच छताखाली सगळं मिळतंय. चल.
अय्या होय, चला चला मग.
चल.
दिवाळीत कनी मी उठून दिसली पाहिजे अशी साडी दाखवा.
ए, तीन हजारच्या वर खरेदी कर बरं का.
तुम्ही टेन्शन घेऊ नकोसा, मी दहा हजारच्या खाली येतच नाही. हो, इकडे आहे की. हा छान दिसायलाय ना मला?
होय होय.
ओ, पॅक करा. आता कुठं जाऊ नकोसा, चला पलीकडे दिवाळीचा माल भरायचा.
चला चला.
हा हा, लक्ष्मीपूजनचा पुडा एक गावला, हेच हुडकत होते मी.
ए, तीन हजारच्या वर जाऊ दे बरं का खरेदी ही पण.
अहो, आत्ताच झाली असेल पाच सहा हजारची.
अहो वहिनी, जोरात शॉपिंग केलं की.
होय.
कुपन घेतलं का?
कसलं कुपन?
तीन हजारच्या कपडे खरेदीवर हमखास गिफ्ट आणि कुपन. तीन हजारच्या किराणा माल खरेदीवर पण कुपन आहे.
होय का भाऊजी?
जर वहिनी तुम्ही कुपन जिंकला तर एक नंबरला इलेक्ट्रिक बाईक, दोन नंबरला वॉशिंग मशीन, तीन नंबरला फ्रीज, चार नंबरला आट्टा चक्की आणि पाच नंबरला टी व्ही यापैकी एक गोष्ट तुम्हाला मिळू शकते.
तरीच म्हणलं हे मला तीन हजारच्या वर का खरेदी कर म्हणत होते.
आईला आपली दोन कुपन निघल्यात, जरी स्कूटी लागली तर पूजालाच देणार.
आणि टीव्ही लागली तर?
ती पण पूजालाच देणार.